शिर्डी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने आज शिर्डी नगरपरिषद हद्दीतील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांची बैठक घेण्यात आलेली आहे आणि बैठकीमध्ये त्यांना आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी, कायदा व सुव्यवस्था याबाबत सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे निवडणुकीचा कार्यक्रम त्यांना सांगण्यात आलेला आहे आणि त्याचप्रमाणे निवडणुकीचे नामनिर्देशन पत्र छाननी आणि वेगवेगळ्या टप्प्यावर निवडणूकचा वेगवेगळ्या टप्प्यावर च्या ज्या बाबी आहेत त्या बाबींवर सविस्तर त्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे.
किती तारखेला छाननी असणार आहे, किती तारखेला निवडणूक?
याबाबत स्वतंत्र कार्यक्रम घोषित केलेला आहे. यामध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर सुट्टीचे दिवस वगळून दररोज सकाळी 11 ते 3 पर्यंत नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय, नगर परिषद कार्यालय शिर्डी येथे दाखल करून घेण्यात येतील. त्याचप्रमाणे नामनिर्देशन पत्रांची छाननी 18 तारखेला होईल सकाळी 11 पासून. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा दिनांक हा 19/11 ते 21/11 आहे, ज्या ठिकाणी अपील नसेल त्या ठिकाणी. जर अपील झाल्यास त्या केसमध्ये नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा दिनांक हा 25/11/2025 पर्यंत असणार आहे. नंतर चिन्ह नेमून देणे आणि लढाऊ उमेदवारांची यादी घोषित करणे दिनांक 26/11/2025. आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक हा 2/12/2025 रोजी सकाळी 7:30 ते 5:30 या वेळेत त्या त्या मतदान केंद्रावर मतदान घेण्यात येणार आहे आणि मतमोजणी व निकाल घोषित करणे दिनांक 3/12 रोजी सकाळी 10 पासून मतमोजणी सुरू होईल.
नियमावली काय असणार आहे? जी नियम फॉर्म भरायची जी शेवटचा दिवस आहे त्या दिवशी काय नियम असणार आहे?
नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी शेवटचा दिनांक 17 नोव्हेंबर 2025 हा आहे आणि 11 ते 3 या वेळेत नामनिर्देशन पत्र संबंधित इच्छुक उमेदवारांनी दाखल करणे अपेक्षित आहे.